S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
मांजरा धरणाचे जलपूजन समस्त शेतकरी बांधवांच्या हस्ते संपन्न. दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी ठीक दहा वाजता मांजरा प्रकल्प शहाण्णव पूर्णांक पाच टक्के क्षमतेनं भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरणात होणारी पाण्याची आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीनं मांजरा प्रकल्पाचे दोन वक्रद्वारे शून्य पूर्णांक पंचवीस मीटर उंचीनं उघडून मांजरा नदीपात्रात एक हजार सातशे तीस क्युसेक्स म्हणजेच एकोणपन्नास क्युमेक्स इतका विसर्ग सोडण्यात येत आहे. तसेच धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल असे नियंत्रक यांनी सांगितले आहे. तरी मांजरा नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे, कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये आणि कुठलीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी ही विनंती करण्यात आली आहे. तरी आज धरण पूर्ण भरल्यामुळे मांजरा धरणाचे जलपूजन समस्त शेतकरी बांधवांच्या हस्ते संपन्न झालंय. यावेळी उपस्थित राहुल खोडसे, गोविंद सोमवंशी, शशिकांत खोडसे, शंकर गुजर, विजय जाधव, शशिकिरण धागे, हनुमंत खोडसे, पांडुरंग सोमवंशी, मनोज गुजर, गणेश गुजर, विशाल खोडसे, अतिश खोडसे, सचिन गुजर, सोमनाथ गुजर, बाबा गुजर, उमेश गुजर, यश सोमवंशी आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. S G one Marathi news, Ranjit Ghadge, Kaij.